अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा शुक्रवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शुक्रवारी करावयाचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, घरामध्ये असलेले जे काही दारिद्र्य आहे या दारिद्र्याचा नाश करण्यासाठी आणि घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर यांची प्राप्ती होण्यासाठी तुम्ही या दिवशी जे काही उपाय कराल ते सगळेच उपाय हे लाखात एक असतात. यातीलच एक अत्यंत महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, फक्त एक शुक्रवारी तुम्हाला दिव्यामध्येही एक वस्तू घालायची आहे. फक्त एक शुक्रवार हा उपाय करा, पुढचा शुक्रवार येण्याच्या आत तुमचं कितीही कठीण असणारं काम झालंच म्हणून समजा. या उपायाने तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल, अडलेलं तुमचं प्रत्येक काम मार्गी लागेल, तुम्हाला जे काही हवं आहे ते सर्व काही मिळेल. बघा, उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. खास करून आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये, आपल्या घरामध्ये असलेली जी गरिबी किंवा जी दरिद्रता आहे ती दरिद्रता संपवण्यासाठी आणि आपल्या आयुष्यामध्ये श्रीमंतीचे योग चालून येण्यासाठी, आपल्या घराकडे पैसा आकर्षित होण्यासाठी हा उपाय विशेष महत्त्वाचा आहे. आता काय उपाय कसा करायचा आहे सगळं पुढे व्यवस्थित सांगते, फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आजचा शुक्रवार हा थोडासा विशेष आणि अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण चैत्र मासातील चैत्र नवरात्र चालू आहे. नवरात्र जी माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. नवरात्रीचे नऊ दिवस आपण माता लक्ष्मीची मनोभावे, श्रद्धेने, विश्वासाने सेवा करत असतो आणि त्यातील आज शुक्रवार आहे, म्हणजे नवरात्रीतील हा शुक्रवार, त्यामुळे अत्यंत महत्त्वाचा योग. बघा, आपल्याला काय करायचं, आज संध्याकाळी साडेपाचच्या पुढे ते साडेसातच्या दरम्यान ही सेवा किंवा हा उपाय करायचा आहे. कमीत कमी साडेनऊच्या आतमध्ये तुम्ही केला तरीही चालेल. याच्यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. रोज जो रेग्युलर आपण दिवा लावतोय देवांच्या समोर तो दिवा वेगळा आणि या उपायासाठी जो आज दिवा लावणार आहात तो दिवा वेगळा. आपल्याला एक छोटासा दिवा घ्यायचा आहे. मातीचा घ्या, कणकेचा घ्या किंवा पंचधातूचा घ्या, तांब्याचा घ्या, चांदीचा घ्या, जो दिवा तुमच्याकडे असेल तो दिवा घ्या. हा दिवा आपल्याला आपल्या घरातील उत्तर दिशेला लावायचा आहे. उत्तर दिशेला देवघर असेल तर देवघराच्या समोर लावा किंवा उत्तर कोपरा, मोकळा कोपरा आहे तर त्या कोपऱ्याला लावा, पण उत्तरच दिशेला. उत्तर दिशा ही धनाची दिशा, उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा मानली जाते. म्हणून आज केला जाणारा जो उपाय आहे तो आपल्याला त्याच दिशेला बसून करायचा आहे.
एक छोटंसं पाट घ्या किंवा एक चौरंग घ्या, नसेल एक छोटं प्लेट घेतलं तरीही चालेल. ठीक आहे, त्याच्यासोबत बसण्यासाठी आसन घ्या. सगळ्यात अगोदर काय करायचं, एक ताम्हण तांब्याचं किंवा चांदीचं प्लेट घ्या, नसेल तर स्टीलचं घ्या. ठीक आहे, या प्लेटमध्ये तुम्हाला एक मुठभर अख्खे धने घालायचे, एका मुठीत मावतील एवढे धने घालायचे आहेत आणि त्या धन्यांच्या वरती तुम्हाला थोड्याशा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत. ठीक आहे, याच्यानंतर तुम्ही जो दिवा घेतलेला आहे हा दिवा तुम्हाला त्याच्यावरती ठेवून द्यायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला दोन वातींची पिळून एक वात, जर कलावा असेल तर कलाव्याची वात घाला, नसेल तर मग कापसाची दोन वातींची पिळून एक वात करा, थोडंसं त्या वातीला कुंकू लावा आणि ती वात त्या दिव्यामध्ये घाला. त्याच्यानंतर यामध्ये या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध थोडंसं तूप किंवा तेल घालायचं आहे आणि दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकवाची पाच बोटं लावायची आहेत. इतकं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला इथून पुढचा मेन आणि जो खरा उपाय आहे तो इथून पुढे सुरू होतोय. इतकं अगोदर आपल्याला करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला एक जायफळाचा तुकडा घ्यायचा आहे आणि त्याचे सात तुकडे करायचे आहेत. इतकं मोठं जायफळ असं बघा, खूप छोटं घेऊ नका, इतक्या साईजचं एक जायफळ घ्या आणि ते जायफळ खलबत्त्याने किंवा एखाद्या दगडाने तोडा. तोडून त्याच्याबरोबर मोजून सात तुकडे करा. छोटे छोटे तुकडे झाले तरीही चालतील. आपल्याला जायफळाचे सात तुकडे घ्यायचे आहेत. ठीक आहे, आता काय करायचं तर आपला जो उजवा हात आहे या उजव्या हातावरती थोडंसं अत्तर स्प्रेड करायचं, थोडंसं कुठलंही अत्तर, हिना अत्तर असेल, जे कुठलं अत्तर असेल ते अत्तर स्प्रेड करायचं आहे. याच्यावरती हा जायफळाचा एक तुकडा ठेवायचा आहे, त्याच्यावरती हा जो दुसरा हात आहे तो असा ठेवायचा आहे. इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहे. जी इच्छा तुमच्या आयुष्यातील अपूर्ण असेल ती इच्छा पूर्ण होण्यासाठी, धनाचे मार्ग मोकळे होण्यासाठी, घरात श्रीमंतीचे योग येण्यासाठी तुम्हाला मनापासून माता लक्ष्मीला साकडं घालायचं आहे किंवा माता लक्ष्मीला तुम्हाला तुमची प्रार्थना सांगायची आहे आणि एक वेळा तुम्हाला गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. एक वेळा गायत्री मंत्र म्हणून झाला की त्याच्यानंतर हे जायफळाचा जो तुकडा आहे तो त्या दिव्यामध्ये अर्पण करायचा. पुन्हा थोडंसं अत्तर लावायचं, दुसरा जायफळाचा तुकडा घ्यायचा, पुन्हा या उंचवट्यावरती ठेवायचा, दुसरा हात असा याच्यावरती ठेवायचा, इच्छित मनोकामना व्यक्त करायची, गायत्री मंत्राचा जप करत पुन्हा हा दुसरा जायफळाचा तुकडा त्या दिव्यामध्ये अर्पण करायचा. असे सातीच्या साती तुकडे एक एक करत अभिमंत्रित करत तुम्हाला त्या <clears throat> दिव्यामध्ये अर्पण करायचे आहेत. ठीक आहे, सगळे सातही तुकडे अर्पण करून झाले की त्याच्यानंतर हा दिवा जो आहे तो असाच पेटता ठेवून द्यायचा. दिवा म्हणजे शुक्रवारची रात्र, पूर्ण शुक्रवारची रात्रभर तुम्हाला दिवा असाच पेटता ठेवायचा आणि त्यात ते जायफळचे जे तुकडे आहेत तेही असेच ठेवायचे. दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारच्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, स्वच्छ स्नान वगैरे कराल, आता सकाळी दिवा विझला तरीही चालेल, आंघोळ वगैरे झाली, सगळं झालं की त्याच्यानंतर हा दिवा उचलायचा, दिव्यामध्ये घातलेले जायफळाचे तुकडे काढून घ्यायचे, दिवा चांदीचा तांब्याचा जो काही असेल तो घासायला टाकायचा आणि जे जायफळाचे सात तुकडे आपण घेतले होते ते सातही तुकडे तुम्हाला एका खलबत्त्यात किंवा एखाद्या जागी तुम्हाला ते थोडेसे असे वाटायचे जेणेकरून त्याची पावडर तयार होईल. ठीक आहे, या जायफळांची जी पावडर तयार होईल ही पावडर तुम्हाला एका वाटीमध्ये किंवा एखाद्या मातीच्या पंटीमध्ये घ्यायची आहे आणि त्याच्यावरती चार पाच कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि ही जायफळाची पावडर आणि कापूर या दोन्ही गोष्टी प्रज्वलित करून संपूर्ण घरभर याचा धूर पसरवायचा आहे. बघा, सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगते की जायफळ जे माता लक्ष्मीला अत्यंत अत्यंत प्रिय आहे, ज्याच्या सुगंधाने माता लक्ष्मी त्या ठिकाणी प्रसन्न असते. जेव्हा शुक्रवारच्या दिवशी तुम्ही जायफळाचा हा तुकडा बघा, जेव्हा हा आपला हाताचा जो भाग आहे, मी नेहमी तुम्हाला सांगत असते, हाताचा जो हा उंचवट्याचा भाग आहे हा शुक्राचा कारक मानला जातो आणि शुक्रवारी केलेल्या उपायाने आपला शुक्रग्रह मजबूत असतो. जेव्हा शुक्रग्रह आपला मजबूत असतो ना त्या तेव्हा आयुष्यात आपला राजयोग येतो. ज्याचा शुक्र मजबूत असतो तो आयुष्यात मालामाल बनतो. ज्याचा शुक्रग्रह मजबूत असतो त्याच्याकडे भौतिक सुख, सौंदर्यता, समाधान, आनंद, पैसा हे सगळं भरभरून येतं. जेव्हा तुम्ही उजव्या हातावरती इथे अत्तर लावाल आणि याच्यावरती जेव्हा तुम्ही तो जायफळाचा तुकडा ठेवून जेव्हा गायत्री मंत्र म्हणाल त्या क्षणात तुमच्याकडे माता लक्ष्मीही आकर्षित होईल, तुमचा शुक्रग्रह तुम्हाला साथ देईल, तुमचा शुक्रग्रह मजबूत होईल, तुमची कितीही कठीण असणारी जी इच्छा आहे ती माता लक्ष्मीपर्यंत पोहोचली जाईल, तुमच्या आयुष्यात असलेलं दारिद्र्य संपत जाईल आणि तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर यांची प्राप्ती होईल. ठीक आहे, हा जायफळाचा तुकडा तुम्हाला त्याच्यात घालायचा आहे. असे सातही जायफळाचे तुकडे अभिमंत्रित करत सात वेळा जेव्हा तुम्ही गायत्री मंत्राचा पाठ कराल ना तेव्हा त्या सात पाठमध्ये तुमच्या एक तरी पाठाला किंवा एकवीस तरी इच्छा व्यक्त करण्याला माता लक्ष्मी तिथे तथास्तु म्हणेल आणि जेव्हा ती तथास्तु म्हणेल ना तेव्हा नक्कीच आपली जी इच्छा आहे ती इच्छा तिच्यापर्यंत पोहोचली जाईल किंवा जी इच्छा असेल ती इच्छा माता लक्ष्मी पूर्ण करेल. रात्रभर शुक्रवारच्या दिवशी रात्रभर अभिमंत्रित केलेले हे जायफळाचे तुकडे जेव्हा दुसऱ्या दिवशी तुम्ही कापरासोबत प्रज्वलित कराल तेव्हा घरातील नकारात्मकता, निगेटिव्हिटी, बाधा, इडा पिडा, संकट जे काही तुमच्या घरात थांड मांडून बसलेलं असेल ते सगळं त्या अग्नीसोबत नष्ट होईल, सगळं तुमच्या घराच्या बाहेर पळून जाईल, तुमचं घर बांधमुक्त होईल. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे बघा, विशेष महत्त्वाचा उपाय आहे. शुक्रवारी हा उपाय करा, शनिवारी ते प्रज्वलित करा, कारण शनिवारचा दिवस हा आपल्या घरातील नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी महत्त्वाचा असतो. त्यामुळे तुमचा शुक्रवारचाही उपाय होईल आणि शनिवारचाही उपाय होईल. अत्यंत साधा, सोपा, मात्र भरपूर आपल्याला अनुभव देणारा, प्रचिती देणारा, कामातील अडथळे दूर करणारा, घरात बरकत आणणारा, लक्ष्मीला प्रसन्न करणारा हा उपाय आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.